नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि सॉरी, ॲक्च्युली आहे ना, मी डेली ब्लॉग आता टाकू शकत नाही आहे, पण जसे माझ्याच्याने होत आहे ना, मी तसे ब्लॉग आता टाकत आहे. ॲक्च्युली काय झालं माहिती का, 2 की 3 दिवस झाले मी ब्लॉग टाकलेलं नाही आहे. त्याचं कारण असं की बा 2-3 दिवसापासून आहे ना, माझी तब्येत अजिबात बरी नव्हती. आणि आता कसं आहे, तुम्हाला तर माहितीच आहे की बा नववा महिना भरत आहे, तर काही ना काही दुखणं सुरूच आहे. आणि हा कसा माझा पहिला अनुभव आहे, तर मला कळत नाही आहे की बा मी कशी सांगू तुम्हाला. ॲक्च्युली आईच तर मला विचारत आहे की बा, म्हणजे कसं थोडंसंही दुखलं ना, तर मग मी आईला सांगत आहे की आई, आता हे दुखत आहे. तर आईने सांगितलं, आता कशी बा दिवस भरत आहेत, म्हणून मग तुझं आता काही ना काही दुखणारच आहे. तर म्हणून मग मी आता आहे ना, तर आईने सांगितलं बा आराम कर, आता काही जास्त काही दगदग काही करू नको तू. तर म्हणून आहे ना, 2-3 दिवसापासून काही शूट नाही झालं, नुसतं माझं जेवण चालू आहे आणि आराम चालू आहे, थोडीफार फक्त फिरत आहे मी, बाकी माझ्याच्याने आहे ना काहीच नाही होत आहे आता. तर म्हणून मग मी आहे ना आता ब्लॉग पण कमी केले. तर तुम्हाला तसे माझे ब्लॉग पाहायला मिळत जातील, पण आठवड्यातून एक किंवा दोन वेळा. डेली तर मी ब्लॉग टाकू शकणार नाही आहे. जसं होणार मी तसे ब्लॉग आता टाकत जाणार. तर म्हणून म्हटलं चला आज मी शूट करून घेते, कारण की आज आहे होळी. तर माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला होळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला तर मग आता आईचा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे जो पुरणाचा स्वयंपाक असतो ना सणाचा, तो राहिलेला आहे. फक्त दादाचा टिफिन करून दिला आईनी. तर आईनी आज नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते, तर म्हणून मग दादानी आणि मी नाश्ता करून घेतला. तर आता माझे मेडिसिन घ्यायचे राहिला. तर दादा आता कामावर गेला, तो येणार आहे संध्याकाळी. आणि आई बाहेर आहे, ते दही घेत आहे. तर बस आताच देवपूजा झाली, मी फक्त देवपूजा करून घेतली. बाकी आईने सांगितलं बा तू आराम कर, कारण की काल रात्री मी ना अजिबात झोपलेली नाही आहे. जे माझं पोट आहे ना, हे इतकं दुखत होतं, म्हणजे मी उजव्या साईडला झोपली ना तर डाव्या साईडचं दुखत होतं आणि डाव्या साईडला झोपली ना तर उजव्या साईडचं दुखत होतं. तर त्याच्यामुळे आहे ना रात्री अजिबात मला झोप आलीच नाही. तर म्हणून मग आता आहे ना मला इतकी झोप येत होती, म्हणजे आईने मला नाश्ता दिला, नाश्ता केल्यानंतर मी आहे ना मेडिसिन घेतल्या, तर मला इतकी झोप येत होती. तर आईने सांगितलं बा एक काम कर, तू आहे ना बसल्या बसल्या देवपूजा करून घे, त्याच्यानंतर मग तू आराम कर. तर आता देवपूजा करून झालेली आहे, तर पाहते मी आता आराम करते. आणि आज कशी होळी आहे, तर होळीची पूजा ही संध्याकाळी असते. तर जो सणाचा स्वयंपाक असतो ना, म्हणजे पुरणपोळी, वडे, भजे, कुरड्या, पापड वगैरे, हे आई आता नंतर करणार, कारण की आता बाबा पण घरी नाही आहे आणि दादा पण घरी नाही आहे. जो होळीचा कार्यक्रम असतो ना, संध्याकाळचा असतो आणि संध्याकाळी मग होळीला नैवेद्य दाखवले जाते. तर म्हणून मग आईने फक्त आता आमच्या तिघांपुरता स्वयंपाक केला आणि दादा आता कामावर गेलेला आहे आणि मग दुपारी आई स्वयंपाक करणार. तर आज जेवणामध्ये तर भरपूर बनणार आहे, तुम्हालाही माहिती आहे. होळी म्हटलं तर मस्त पुरणाची पोळी, वडे, भजे, कुरड्या, पापड सर्वच बनणार. तर आई आता आईने काय केलं माहिती आहे काय की बा जी पुरणाची डाळ आहे ना, म्हणजे हरभऱ्याची डाळ, ही कुकरमध्ये लावून दिलेली आहे. आता पुरण झालं, मग पुरण झाल्यानंतर मग आई शांततेने स्वयंपाक करणार. तर आई आता बाहेर दही घेत आहे, कारण की तसं तर मला दही चालत नाही खाणं, कारण की 9वा महिना लागलेला आहे. तर पाहणार मग मी पुरणपोळी आहे ना हे मस्तपैकी तुपासोबतच खाणार आहे. तर कारण की मग नंतर मला हरभऱ्याची डाळ चालत नाही, तर म्हणून मग आईनी आज थोडीशी शिल्लक डाळ टाकली, कारण की मला पुरणपोळी आहे ना हे खूप आवडते, पण ते दह्यासोबत आवडते. पण आता कसं दही चालत नाही, म्हणून मग आईने सांगितलं की बा तू तुपासोबत खाशील. तर म्हटलं चला ठीक आहे, तर आता खाऊन घेते, कारण की मग नंतर मला हरभऱ्याची डाळ चालत नाही. त्याच्यानंतर असे भरपूर असे पदार्थ आहेत की मला नंतर चालत नाही, दही वगैरे. तर म्हणून मग आई म्हणते आता खाऊन घे, मग नंतर 2-3 महिने नाही जास्त मग मला खायला मिळणार नाही आहे, कारण की मग नंतर मी तुरीच्या डाळीची जे पुरणाची पोळी आहे ना हे खाणार. तर चला आता पुरणाची डाळ आईने कुकरमध्ये लावून दिली आणि त्याच्यानंतर मग आई स्वयंपाक बनवणार. आता कपडे राहिले धुवायचे, तर आईने सांगितलं तू आता आराम कर, बाकीचे सर्व कामं आहेत ते मी करते. तर इकडे आता पुरणाची डाळ आहे ना हे शिजलेली आहे, फक्त याच्यामध्ये आईने मला साखर टाकायला सांगितली. तर आता थोडीशी याच्यामधली जे फिक्की डाळ आहे ना हे काढून घेते मी, कारण की आईने सांगितलं की बा त्याचं आपल्याला सार बनवायचं आहे. तर आई सार कशी बनवणार या डाळीचं हे मी तुम्हाला नंतर दाखवणार. तर चला फिक्की डाळ थोडीशी काढून घेते आणि नंतर मग या डाळीमध्ये आहे ना साखर टाकून देते. तर फ्रेंड्स, आज माझ्याच्याने आहे ना खूप मोठी चुकी झाली, कारण की आईने मला आहे ना एकच काम सांगितलं आणि ते पण काम मी आज बरोबर केलेलं नाही आहे. तर ते काम म्हणजे हे की बा पुरणाच्या डाळीला चम्मच द्यायचा होता मला, कारण की डाळ आईने सांगितलं होतं की बा त्याच्यामध्ये साखर टाकून जे डाळ आहे ना हे चांगली शिजू देशील तू. पण काय झालं काय माहिती, माझं लक्षच नाही राहिलं. मी आहे ना सारासाठी डाळ काढून ठेवली आणि कुकरमध्ये आहे ना म्हणजे ते डाळ आहे ना थोडीशी राहिली होती शिजण्याची, तर सारासाठी मी डाळ काढून घेतली आणि ते त्याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना त्याच्यावर झाकण ठेवून दिलं आणि एका म्हणजे रूममध्ये येऊन आहे ना इकडच्या रूममध्ये येऊन झोपून गेली. तर 10-15 मिनटानंतर मग मला आहे ना डाळीचा वास आला, मी गेली तर ॲक्च्युली डाळ आहे ना खाली पूर्ण लागली होती, तर थोडीशी डाळ वर निघाली. तर आखरी मग मी काय केलं, ते डाळ आहे ना एका गंजामध्ये काढलं त्या डाळीला आणि त्याच्यामध्ये आहे ना साखर टाकून दिली. तर आईला आणखीन माहीत नाही आहे, तर <laughs> आई आल्यानंतर खूप झापणार आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इथे आहे ना मी एवढीशी डाळ घेतली सार बनवण्यासाठी, तर ही मी आता एका वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे आणि दुसऱ्या गंजामध्ये मग इथे आता गंज गरम आहे, तर इथे आता पुरणाच्या डाळीमध्ये आहे ना साखर टाकून दिली, जायफळ टाकून दिलं, विलायची टाकून दिली आणि आता त्याला छानपैकी पाक येऊ दिला. आता गंज गरमच आहे तो. तर आता मला आईच्या इथलं आहे ना पुरण यंत्र माहीत नाही आहे की बा आईने पुरण यंत्र कुठं ठेवलेलं आहे, म्हणून मग मी आहे ना त्या म्हणजे पुरण तयार केलेलं नाही आहे. जर मला पुरण यंत्र जर माहिती असतं कुठं आहे तर मग मी ती डाळ आहे ना पुरण यंत्रामधून बारीक काढून घेतली असती. तर डाळ आहे ना इतकी लागलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. मी कुकर आहे ना कुकरमध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर कुकरमध्ये मी ना पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता आईला आणखीन काही माहीत नाही आहे. आई आल्यानंतर मग मजा बघू काय किंवा आई काय बोलणार आहे मला. तर चला मग आता. तर आता पुरण तर तयार नाही म्हणू शकत, कारण की पुरणाच्या डाळीमध्ये मी फक्त साखर टाकलेली आहे, पुरण तयार करायचं राहिलं. तर आज इतकी गरमी होत आहे भयानक आणि ऊन पण खूप तपत आहे. तर आता थोड्या वेळ आणखीन बसते, आई आल्यानंतर मग आई करणार बाकीचे कामं, आता मी काहीच नाही करणार. तर चला आता थोडा वेळ बसते मी. तर आईने आहे ना स्वयंपाकाची तयारी आता सुरू केलेली आहे. तर सर्वात अगोदर आईने आहे ना बरबटीची डाळ आहे ना हे धुवून त्याच्यामध्ये थोडीशी उडदाची टाकलेली होती, तर हे सर्व धुवून वगैरे ठेवली होती. तर आता वडे बनवण्यासाठी मी आईला आहे ना मिक्सरमधून ही डाळ आहे ना हे काढून देत आहे. आणि दुसरीकडे आई बनवत आहे आता कढी आणि मला सांगत होती की बा जास्त काही दगदग करू नको, फक्त मला आहे ना ते मिक्सरमधून तेवढी डाळ काढून दे आणि त्याच्यानंतर मग आराम कर. पण मी म्हटलं नाही, मी पण तुझी हेल्प काही ना काही करू लागते. तर इथे आता आहे ना जे बरबटीची डाळ आहे ना हे बारीक काढून घेतली मी. आणि आज मी आईला म्हटलं की बा बरबटीचेच भजे कर. तर आईने सांगितलं की बा बरबटीचे पण भजे करते आणि थोडेसे बेसनाचे पण भजे करते, कारण की आहे ना बेसनाच्या भज्यांचा मान असतो. तर इथे मी आता आईला आहे ना सार बनवण्यासाठी हरभऱ्याची शिजलेली डाळ आहे ना हे घेतलेली आहे मी. आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आहे ना मी 3 खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे जे मला आईने भाजून दिले. तर अगोदर ते तुकडे आहे ना हे बारीक करून घेते. त्याच्यानंतर आता बारीक झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकलेली आहे मी हरभऱ्याची डाळ. तर याला पण आहे ना पूर्ण आता मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, कारण की आपल्याला आहे ना सार बनवायचं आहे. तर सार बनवण्यासाठी आपल्याला आहे ना डाळ थोडीशी पातळच पाहिजे. तर चला आता मिक्सरमधून पण बारीक करून झालेली आहे आता हरभऱ्याची डाळ. तर आई आता बनवणार आहे याचा सार. तर सार कशी बनवते हे पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर सार बनवण्यासाठी आपल्याला असं काही जास्त मसाले पाहिजे पण नाही आहे आणि खोबरं, त्यानंतर कांदा वगैरेची पेस्ट वगैरे काहीच नाही पाहिजे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही यांना कांद्याची पेस्ट वगैरे टाकू शकता याच्यामध्ये, पण आई यांना एकदम सिंपल प्रकारे आहे ना हा सार बनवत असते. तर इथे आईने आहे ना आता कुरड्या आहेत ना ह्या तळून घेतलेल्या आहेत आणि नवीन कुरड्या ह्या ज्या पांढऱ्यावाल्या आहेत ना, पांढऱ्या आणि गुलाबी, ह्या नवीनवाल्या कुरड्या आहेत आणि जुन्यावाल्या ह्या आहेत दुसऱ्यावाल्या. तर आईने म्हटलं होतं की चला बा आता पहिला सण आहे तर नवीन कुरड्या तळून बघू आपण. तर आईने ज्या नवीन कुरड्या बनवलेल्या आहेत ना ह्या खूप छानपैकी फुगलेल्या आहेत. तर आता आई बनवत आहे सार. तर सार बनवण्यासाठी आईने थोडंसं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे चिरून, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे, थोडंसं लसण अद्रकचा पेस्ट टाकलेला आहे आणि हे सर्व आता तेलामध्ये होऊ देत आहे. आता कसं आहे आमच्या इथं जास्त सार कोणी खात नाही, म्हणून मग आई आहे ना थोडंसं सार बनवत आहे. आणि त्याच्यानंतर मग सर्व आईने मसाले टाकलेले आहेत याच्यामध्ये, तिखट, हळद, त्यानंतर धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला हे सर्व टाकून दिलेलं आहे. तर हे मसाले आता सर्व झाल्यानंतर मग आई आता याच्यामध्ये टाकत आहे साराचं पाणी, म्हणजे जे डाळीचं पाणी तयार करून घेतलं होतं ना मी, ते पाणी आता याच्यामध्ये आई टाकून देत आहे. आणि हे आपल्याला थोडंसं पातळच पाहिजे, जास्त घट्ट पाहिजे नाही आहे. तर इथे आईने पुन्हा याच्यामध्ये पाणी टाकून या साराला आहे ना थोडंसं आणखीन पातळ केलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही आहे ना मस्तपैकी बेसनचे भजे पण टाकून खाऊ शकता, खूप टेस्टी लागते खायला. तर चला आता सर्व सार वगैरे झालेलं आहे. आईने त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून दिलं आणि आता एक उकळी आल्यानंतर मग झालेला आहे आता आपला सार तयार.
तर फ्रेंड्स, चला आता संध्याकाळ झाली, दिवे लावून दिले मी. आईने स्वयंपाक बनवलेला आहे. फक्त आता पुरणाच्या पोळ्या आणि साध्या पोळ्या आहेत ना, ह्या राहिलेल्या आहेत. तसं तर वडे, भजी, कुरड्या, पापड, त्यानंतर सार, भात, कढी हे सर्व झालेलं आहे. भांडे निघाले होते, भांडे मी घासून घेतले बसल्या बसल्या आणि दिवे लावून दिले आता. तर फक्त आता पुरणाच्या पोळ्या राहिल्या, तर पुरणाच्या पोळ्या आता आई टाकणार आहे. तर आज काय झालं माहिती आहे का, दुपारी मी म्हणजे जेवण केलं, त्यानंतर मग मी झोपून गेली, झोपली. तर माझ्या मानेची हे जे नस आहे ना, ही एकदम टाईट झाली की मान मला वर पण करता येत नाही. म्हणजे हा प्रॉब्लेम वेगळाच आहे, पण आता हा पण प्रॉब्लेम निघालेला आहे. तर इतकी मान दुखत आहे, तर काही सुचत नाही आहे मला किंवा काय करायचं आहे. तर आज आमच्या घरासमोर आहे ना मोठी होळी पेटणार आहे, तर होळीची सर्व तयारी झालेली आहे. तर जेव्हा आता आई म्हणजे नैवेद्य वगैरे काढणार ना, तेव्हा मी बाहेर जाणार आणि तुम्हाला दाखवणार की बा आमच्या इथं होळीची मजा कशी असते. तर आता आई इकडे बनवत आहे पुरणाच्या आणि साध्या पोळ्या. तसं तर पुरणाची पोळी फक्त आईला, मला आणि माझ्या बाबांनाच आवडते. माझा दादा आहे ना अजिबात पुरणाची पोळी खात नाही. तर आता नैवेद्य तयार झालेला आहे. आईने देवाचा पण नैवेद्य काढून घेतलेला आहे. इथे होळीचा नैवेद्य काढून ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये फक्त हळदी कुंकू राहिलं ठेवायचं आणि दिव्यांमध्ये वाता राहिल्या. आणि आमच्याकडे आहे ना असे कणकीचे 5 दिव्यांचा खूप मान आहे आणि त्याच्यासोबत एक अशी मूठ ठेवत असतात. इथं ठेवू का? आणि गाठी, नारळ घ्यायचा आहे सोबतच. तर चला याच्यामध्ये हे टाकून देते वाता आणि त्याच्यानंतर मग पूजा करून घेऊ.
तिथंच लावू.
बरं बरं, ठीक आहे. हो, चला आता इथे सुपारीचा गणपती पण घेऊन घेतला आणि गडवा घेतलेला आहे. फुलं, हळदी कुंकू, नारळ, गाठी सर्व आता दुसऱ्या ताटामध्ये घेतलं, कारण की या ताटामध्ये मावत नव्हतं. हां, गडवा पण घेऊन घेतला. चला आता पूजा करायला. तर चला आता होळी पेटलेली आहे. होळी पेटल्यानंतर आता इथे सर्व ज्या बाया आहेत ना, ह्या पूजा करत आहेत आणि इथे आई पण आता पूजा करत आहे. हा मम्मी, मी इकडे आहे. हो हो, कर ना तू, येते मी. चल पूजा करून घे, मी केली आता पूजा. पाणी काढून घे नारळातलं. पाशील इकडे आलं ते, ते टाकून दे आता होडीमध्ये. हां, आहे का पाणी त्याच्यामध्ये?
दो बूंद जिंदगी के. चला, नारळातलं पाणी मिळालं आता. गोड आहे नारळातलं पाणी. चला, आता पूजा झालेली आहे होळीची करून, मी पण करून घेतली. आता दादानी नारळ फोडलं, तर आता आम्ही आहे ना ते जे गाठी आहे ना हे होळीच्या इकडनं तिकडनं फेकत असतो, म्हणजे झेलत असतो. तर आता आई ते करणार आहे. तर कोणाकोणाच्या इकडे असं करत असतात हे मला नंतर कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता होळीची जी पूजा आहे ना ही झालेली आहे. गाठी झेलून पण झाली. ॲक्च्युली काय झालं होतं, माझ्या हातून आहे ना गाठी खाली पडली होती, पण आईने सांगितलं काही होत नसते, डबल आपण करू. तर आम्ही आहे ना होळीच्या वरून अशी गाठी इकडनं तिकडनं फेकत असतो आणि ते झेलत असतो. तर अशी आमची इथं परंपरा आहे. तर चला, आता होळीची पूजा झालेली आहे. दादा आता गेलेला आहे मार्केटमध्ये, थोडंसं सामान आणायचं आहे आणि माझ्यासाठी नारळ पाणी आणायचं आहे, तर तो ते आणायला गेला. तर आई आता होळीच्या तिथेच बसलेली आहे आणि सर्व बाया वगैरे आहे ना ह्या बसलेल्या आहेत. तर चला, आता गाठी आहे ना हे आतमध्ये नेऊन ठेवते मी आणि मी थोड्या वेळ आहे ना बाहेर फिरते, कारण की सकाळपासून आहे ना नुसता आराम सुरू आहे, फिरलीच नाही मी. तर थोडा वेळ फिरून घेते आणि त्याच्यानंतर मग दादा आई आल्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवणं करू. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.